यावर्षी सतरा सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली. खरं तर भाजपमध्ये एक अलिखित नियम आहे, पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या नेत्याला कोणतंही पद द्यायचं नाही असा. आता या नियमाचा आधार घेऊन पक्षातल्या अनेक ज्येष्ठ नेत्यांना बाजूला करण्यात आले. त्यामुळे तीन महिन्यांपूर्वी मोदींबाबत ही अशी चर्चा सुरू होती. हा नियम लावून मोदींना पंतप्रधानपदावरून हटवलं जाईल असं बोललं जात होतं. पण मोदी पंतप्रधानपदी कायम राहिले. मात्र तेव्हापासून चर्चेला सुरुवात झाली आहे ती म्हणजे मोदींनंतर कोण? या चर्चेत सध्या गृहमंत्री अमित शहांचं नाव सगळ्यात आघाडीवर आहे. मोदींनंतर पंतप्रधानपदी अमित शहांचा नंबर लागेल असं म्हटलं जाते. पण अमित शहांच्या दावेदारीला पक्षातूनच आव्हान आहे. भाजपमध्ये असे अनेक नेते आहेत ज्यांच्याकडे अमित शहांचा स्पर्धक म्हणून पाहिलं जातं. पण नुकत्याच झालेल्या बिहार निवडणुकीनंतर अमित शहांनी त्यांचा पीएम प्लॅन ॲक्टिव्ह केल्याची चर्चा आहे. मोदींनंतर अमित शहांना पंतप्रधान व्हायचंय, त्यासाठी ते पक्षातले त्यांचे स्पर्धक संपवत असल्याचं बोललं जातंय. या चर्चा नेमक्या काय आहेत? अमित शहांचे पक्षांतर्गत स्पर्धक कोण आहेत? शहा त्यांना कसं काउंटर करतायत? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. व्हिडिओची सुरुवात करूयात एका घटनेपासून. नुकतीच भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी एक हाय प्रोफाईल डिनर पार्टी झाली. बिहार निवडणुकीत भाजपला मिळालेला ऐतिहासिक विजय सेलिब्रेट करण्यासाठी या पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नड्डांच्या घरी अनेक नेत्यांची उपस्थिती होती. पण या दरम्यान जे काही घडलं त्यामुळे नव्या चर्चेला तोंड फुटलंय. झालं असं की डिनर दरम्यान जे पी नड्डा अचानक उठले आणि त्यांनी भाजपच्या एका नेत्याला मिठाई देऊन त्याचं तोंड गोड केलं. ज्यांना मिठाई दिली ती नेते होते विनोद तावडे. हे पाहतच अमित शहांनी जे पी नड्डांना इशारा केला, ज्यानंतर नड्डांनी आणखी दोन नेत्यांना मिठाई भरवली. हे दोन नेते होते धर्मेंद्र प्रधान आणि केशवप्रसाद मौर्य. यावेळी डिनरला आणखी अनेक नेते उपस्थित होते, पण मिठाई फक्त या तीन नेत्यांनाच मिळाली. तेव्हापासून चर्चा सुरू झाली भाजपमधल्या या तीन नेत्यांच्या वाढत्या प्रभावाची. नुकत्याच झालेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएने दणदणीत विजय मिळवला. या विजयात या तीन नेत्यांची भूमिका मोठी होती. धर्मेंद्र प्रधान बिहार निवडणुकीचे प्रभारी होते, केशव प्रसाद मौर्य सहप्रभारी, तर विनोद तावडे यांच्याकडे संघटनेची जबाबदारी होती. बिहारमधल्या भाजपच्या विजयानंतर या तिघांचं पक्षातलं महत्त्व वाढलंय. पक्षात आता त्यांना आणखी मोठी जबाबदारी मिळू शकते असं बोललं जातंय. पण या तीनही नेत्यांमध्ये आणखी एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे ते अमित शहांचे जवळचे आहेत.